श्रोते हो नमस्कार. सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमाच्या दुसऱ्या भागात आपलं स्वागत. आजच्या भागात आपण राज्याच्या राजकीय आणि सामाजिक पटावर झालेल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत.
राज्य शासनाने काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले, त्यांचा थोडक्यात आढावा आज आपण घेणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची दीर्घकाळची मागणी यंदा पूर्ण झाली. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने यावर्षी घेतला. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातींनुसार शासन सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्यांना जुन्या निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसंच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा झाली. मुंबईकरांना यंदाही मालमत्ता करातून सूट मिळाली आणि MUMBAI त महालक्ष्मी रेसकोर्सवर आंतरराष्ट्रीय दर्जाचं सेंट्रल पार्क उभारण्याचा निर्णय झाला. MUMBAI सह राज्यात विविध ठिकाणी पायाभूत सुविधा विकासाची कामं सुरू झाली. अनेक कामांसंदर्भातले निर्णय झाले. त्यात MUMBAI तला किनारी मार्ग, ठाणे मेट्रो, ठाणे बोरिवली भुयारी मार्ग इत्यादी प्रकल्पांचा समावेश आहे. त्यांची पायाभरणी आणि लोकार्पणाच्या बातम्या आम्ही वेळोवेळी श्रोत्यांना दिल्याच आहेत.
राज्याचं नवीन वाळू रेती धोरण जाहीर झालं. ना नफा ना तोटा तत्वावर वाळू उपलब्ध करून दिली जाते. राज्यातला अकृषी कर पूर्णपणे माफ झाला. वैद्यकीय शाखेच्या विद्यार्थ्यांच्या स्टायपेंडमध्ये वाढ होऊन 18,000 रुपये मिळू लागले. जळगाव, लातूर, बारामती, सांगली, मिरज, नंदुरबार आणि गोंदिया इथं 6 नवीन परिचारिका महाविद्यालयं सुरू करायचा निर्णय झाला. निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनातही 10,000 रुपयांची वाढ झाली. शासकीय दस्तऐवजांमध्ये पूर्ण नाव लिहिताना वडिलांच्या नावाआधी आईचं नाव लिहिणं बंधनकारक झालं.
अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण अहिल्यानगर असं करण्याचा निर्णय झाला. तर MUMBAIतल्या 8 रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावं बदलण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा प्रस्तावही यंदा मंत्रिमंडळाने मंजूर केला.
राज्याचं नवीन सांस्कृतिक धोरणही जाहीर झालं. पुण्याच्या मेट्रोच्या कामाला सुरुवात झाली. अटल सेतू, कोस्टल रोड सुरू झाला. केंद्र शासनाच्या विविध कल्याणकारी योजना राज्यात प्रभावीपणे राबवण्यात आल्या. राज्यातल्या दुर्गम भागातले निवडक जिल्हे आणि निवडक तालुके आकांक्षित घोषित करून तिथे काही कल्याणकारी योजनांच्या अंमलबजावणीसाठी संपूर्णता अभियान राबवण्यात आलं. आरक्षणासाठीच्या 50% मर्यादेच्या बाहेर जाऊन मराठा समाजाला नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशासाठी आरक्षण 10% द्यायचा निर्णय झाला. मराठा समाजाला इतर मागासवर्गीय प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी 29 ऑगस्ट 2023 रोजी सुरू झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा जोर यंदा वाढला. MAHARASHTRAच्या सामाजिक जीवनावर प्रभाव टाकणारी ही मोठी घटना आहे. थोडंसं जाणून घेऊया त्याबद्दल.
2016-2017 मध्ये सकल मराठा मोर्चा या बॅनरखाली राज्यभरात 53 मोर्चे निघाले. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोपर्डी इथल्या बलात्कार प्रकरणानंतर या मोर्चांना सुरुवात झाली. या प्रकरणातल्या आरोपींना शिक्षा देण्याची मागणी करणाऱ्या या मोर्चांमध्ये नंतर ॲट्रॉसिटी कायदा विरोध आणि आरक्षणाची मागणी या मुद्द्यांची भर पडली. राज्यातला एक प्रभावशाली समूह पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरणं ही महाराष्ट्राच्या समाजमनाला अचंबित करणारी गोष्ट होती. याचाच पुढचा अध्याय 2023 आणि 2024 मध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचा होता.
मूक मोर्चाचं नेतृत्व सामूहिक होतं. त्यांना कुणीही विशिष्ट नेता नव्हता. 2023 आणि 24मध्ये ही परिस्थिती बदलून आंदोलनाला एक चेहरा आणि नेतृत्व मिळालं. जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथले मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते म्हणून उदयाला आले. मराठा आरक्षणाची या आंदोलनानं केलेली मागणी या आधीच्या मागण्यांपेक्षा वेगळी होती. स्वतंत्र प्रवर्गाचं आरक्षण न्यायालयात टिकणार नाही म्हणून मराठा समाजाला इतर मागास प्रवर्गांअंतर्गत म्हणजे ओबीसींअंतर्गत आरक्षण द्यावं अशी नवी मागणी आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केली. मराठा हे मूळचे कुणबीच आहेत, त्यामुळे मराठा समाज ओबीसी प्रवर्गातच येतो अशी भूमिका जरांगे यांनी घेतली. या मागणीची दखल घेत सरकारनं मराठवाड्यातील हैदराबाद संस्थानाच्या काळातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समिती स्थापन केली. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनानं व्यापक सर्वेक्षणही राबवलं. या समितीच्या तपासणीत कुणबी नोंद आढळलेल्या मराठा समाजाच्या व्यक्तीला ओबीसी प्रमाणपत्र देण्यात आलं. पण ही संख्या कमी असल्यानं मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी जरांगे यांनी केली. यामुळे ओबीसी समाजात असुरक्षिततेची भावना पसरली आणि राज्यात विशेषतः मराठवाड्यात मराठा आरक्षण आंदोलनाला प्रतिवाद म्हणून ओबीसी आंदोलन सुरू झालं. यामुळे मराठवाड्यात मराठा विरुद्ध ओबीसी अशी दुफळीही निर्माण झाली. मोर्चे प्रतिमोर्चे निघाले. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनानं एक व्यापक सर्वेक्षण केलं आणि फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेऊन राज्य सरकारनं मराठा समाजाला पुन्हा एकदा SEBC अंतर्गत 10% आरक्षण देणारं विधेयक संमत केलं. पण मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी याला विरोध करत ओबीसी प्रवर्गाअंतर्गत आरक्षणाचीच मागणी लावून धरली आहे. लोकसभा निवडणुकीत मराठा आणि ओबीसी ध्रुवीकरण स्पष्टपणे दिसून आलं. तसंच गावखेड्यातही अविश्वासाचं वातावरण तयार झालं. मधल्या काळात मनोज जरांगे आणि ओबीसी नेत्यांची आंदोलनं झाली. दरम्यान दोन्ही समाजातली अविश्वासाची भावना वेगवेगळं रूप धारण करू लागली आहे.
राजकारणाचं गुन्हेगारीकरण हा विषय तसा जुनाच. राष्ट्रवादी CONGRESS चे नेते आणि माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या तसंच बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या यंदाच्या वर्षातल्या दोन महत्त्वाच्या घटना. राजकीय तेढ आणि सूड भावनेपोटी हे गुन्हे घडल्याचं बोललं जात आहे. गुन्हा घडल्यावर त्याची तक्रार नोंदवली जाणं आणि गुन्हेगाराला न्यायालयीन प्रक्रियेद्वारे शिक्षा मिळणं हे न्यायसंस्थेच्या समर्थतेचं निदर्शक असतं.
ते झालं नाही तर जनक्षोभ उसळतो याचा प्रत्यय ठाणे जिल्ह्यात बदलापूर इथं दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याप्रकरणात आला.
20 ऑगस्ट रोजी बदलापूर इथं रेल्वे रोको करत स्थानिकांनी संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं. बदलापूरमधल्या एका शाळेतल्या 3.5 वर्षांच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं आढळून आलं. त्याविरुद्ध दाद मागणाऱ्या लोकांचा संताप उफाळून आला होता. आरोपींना तातडीनं अटक करून शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलनकर्ते करत होते. दोन लहानग्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची तक्रार 16 ऑगस्ट रोजी दाखल झाली. त्यानंतर 4 दिवसांनी झालेल्या या आंदोलनामुळे हे प्रकरण राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलं. पोलीस प्रशासनातल्या त्रुटी देखील यामुळे उजेडात आल्या. पीडित मुलींच्या कुटुंबियांची तक्रार नोंदवून घ्यायला पोलिसांनी टाळाटाळ केली. या आंदोलनानंतर जबाबदार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करण्यात आले. मुख्य आरोपीला अटक झाली. या प्रकरणामुळे अल्पवयीन मुलांच्या सुरक्षेचा प्रश्नही ऐरणीवर आला. विविध माध्यमांतून लोक संताप व्यक्त करू लागले. आरोपीला तात्काळ शिक्षा व्हावी अशी अपेक्षा लोकांची असते. या प्रकरणातही असंच झालं. या प्रकरणातला मुख्य आरोपी 23 सप्टेंबर रोजी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत मारला गेला. या चकमकीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. न्याय न्यायालयाच्या माध्यमातून दिला जावा की पोलिसांनीच हा अधिकार आपल्या हाती घ्यावा, हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आला.
पुण्यात भरधाव कारने धडक दिल्याने दोघांचा मृत्यू झाल्याची घटना 19 मे रोजी घडली. एका व्यावसायिकाचा अल्पवयीन मुलगा मद्यधुंद अवस्थेत ही कार चालवत होता. अपघातानंतर अल्पवयीन आरोपीला लोकांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं, मात्र बाल न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला. जामीन मंजूर करताना ज्या शिक्षा सुनावल्या होत्या त्या 300 शब्दात रस्ते अपघातावर निबंध लिहावा अशी शिक्षा देण्यात आली होती. ही गोष्ट माध्यमाद्वारे प्रसृत झाल्यानंतर जनक्षोभ उसळला आणि हे प्रकरण प्रकाशझोतात आलं. आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलणं, गुन्हा दाखल करायला विलंब लावणं असे गैरप्रकार या प्रकरणात झाले. पोलीस आणि डॉक्टर या एका अर्थाने समाजाच्या रक्षणकर्त्या यंत्रणांमधल्या त्रुटी या प्रकरणातही उघड झाल्या. जनरेट्यानंतर अल्पवयीन आरोपी, त्याचे आईवडील आणि आजोबा यांना गुन्ह्यावर पांघरूण घालण्याचा प्रयत्न करण्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. पोलीस प्रशासन, न्यायमंडळ यांचे वर्गीय पूर्वग्रह या प्रकरणाने पुन्हा एकदा अधोरेखित केले. अशाच प्रकारच्या घटना MUMBAI तही घडल्या.
जोडीदार निवडण्याचा अधिकार कायद्यानं दिला असला तरी समाजात तो मान्य आहे असं नाही. आजही आंतरजातीय विवाह केला म्हणून खोट्या प्रतिष्ठेसाठी आपल्याच मुलांची किंवा त्यांच्या जोडीदाराची हत्या करण्याचे प्रकार राज्यात घडतात. यावर्षी जुलै महिन्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये याचीच पुनरावृत्ती झाली. आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून मुलीच्या कुटुंबियांनी मुलाचा खून केला.
या घटनेचं वैशिष्ट्य हे की दोन्ही कुटुंब सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गातली होती. जाती व्यवस्थेचे सर्वात जास्त झळ बसलेल्या समूहांनीच जातीच्या प्रतिष्ठेला डोक्यावर घेणं, तिचं रक्षण करण्यासाठी हिंसा करणं या गोष्टी जात जाणीवांबद्दल नव्यानं विचार करायला लावणार आहेत. ज्या जातींची जातीव्यवस्थेतून सर्व प्रकारे पिळवणूक झाली, शोषण झाले, त्याच व्यवस्थेला कवटाळून बसण्याची इच्छा लोकांना का होत असेल हेही तपासण्याची गरज निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे आंतरजातीय विवाह ही जातीअंताच्या प्रक्रियेतला महत्त्वाचा टप्पा असेल तर यासाठी संरक्षण आणि आर्थिक मदत पुरवणं ही सरकारची जबाबदारी आहे. ऑनर किलिंगच्या वारंवार घडणाऱ्या घटना या यंत्रणेतील त्रुटीचं निदर्शक आहेत.
डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात परभणीत जनक्षोभाचं वादळ उठलं. एका मनोरुग्ण व्यक्तीने संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान केल्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या आणि त्याची प्रतिक्रिया रस्त्यावर उमटली. लोकांच्या संतापाच्या आडून काही समाजविघातक घटकांनी सार्वजनिक आणि वैयक्तिक मालमत्तेची तोडफोड, मारहाण असे प्रकार केले. त्यानंतर सुरू झालेल्या पोलीस कारवाईने पुन्हा एकदा पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अनुसूचित जातीच्या वस्त्यात घुसून लोकांना बेदम मारहाण केली, छळ केला असा आरोप नागरिकांनी केला. आंबेडकरी कार्यकर्त्यांना विनाकारण कोठडीत डांबण्यात आलं आहे असे आरोपही झाले. अर्थात पोलिसांनी हे आरोप फेटाळून लावले. घटनेच्या काही दिवसांनंतर याच प्रकरणात पोलीस कोठडीत असलेल्या एका आंबेडकरी कार्यकर्त्याचा मृत्यू झाला आणि पोलीस, शासन यांच्यावर टीकेची झोड उठली. पोलिसांनी केलेल्या मारहाणीत हा मृत्यू झाल्याचा आरोप आंबेडकरी संघटना, विरोधी पक्षांनी केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपात तथ्य नसल्याचं सांगत हा मृत्यू श्वसनाच्या विकारामुळे झाल्याचं विधिमंडळात सांगितलं. त्यानंतरही लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह अनेक नेत्यांनी परभणीला भेट देत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. परभणीची घटना ही याआधी घडलेल्या अनेक घटनांचाच पुढचा अध्याय आहे. समाजात प्रतीकांविषयी अतोनात भक्ती, अस्मिता यांचं प्रत्यंतर परभणीसारख्या घटनांमधून वारंवार दिसून येतं. संवैधानिक अधिकार, कर्तव्य यांच्यापेक्षाही लोकांवर प्रतीकांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात आहे. याबद्दल समाज अतिसंवेदनशील झालेला नेहमीच पाहायला मिळतो. यामुळे समाज अनेकदा परभणीसारखा हिंसेचा आधार घेतो आणि समाजविघातक शक्तींच्या कह्यात जातो. पोलिसी अत्याचार आणि त्याचं सरकारकडून समर्थन ही बाबही काही नवी नाही. पोलीस पूर्वग्रहदूषित दृष्टिकोनातून वागल्याचं देशभरातल्या अनेक प्रकरणांमधून दिसून आलंय. अशा घटना घडल्या की पोलीस दलात सुधारणेच्या चर्चा झडतात, मात्र प्रकरण थंडावलं की चर्चाही थंडावते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथल्या सरपंचाच्या हत्येमुळे डिसेंबरच्या थंडीत वातावरण गरम झालं. ही हत्या वैयक्तिक कारणामुळे झाली असं सांगितलं जात असलं तरी संशयित आरोपींच्या सत्ताधारी नेत्यांशी असलेल्या कथित संबंधामुळे राज्यभर प्रकरण गाजलं. 2-3 आरोपींना अटक झाली असली तरी हत्येचा सूत्रधार म्हणून ज्याच्यावर संशय आहे त्याच्या अटकेची मागणी विरोधी पक्ष करत आहेत. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही परभणीसह बीड हत्या प्रकरणही महत्त्वाचं ठरलं. मृत सरपंच आणि आरोपी यांच्या जातीवरूनही बीडमध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. गेल्या वर्षीपासून सुरू असलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची सुप्त किनार या प्रकरणातही स्पष्टपणे जाणवते. त्यामुळे हा केवळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न न राहता सामाजिक जीवनाच्या आरोग्याचाही महत्त्वाचा प्रश्न आहे. दरम्यान या प्रकरणातल्या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. गेल्या वर्षात आणखी एक गाजलेली घटना म्हणजे मुकेश अंबानी या प्रसिद्ध उद्योगपतींच्या घरातला विवाह सोहळा. धनाढ्य आणि प्रभावी कुटुंबातला हा विवाह सोहळा दीर्घकाळ चालला आणि विविध कारणांसाठी चर्चेचा विषय ठरला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक राजकीय व्यक्तिमत्व, सुपरस्टार अमिताभ बच्चन यांच्यासह चित्रपटसृष्टीतलं तारकादळ, सचिन तेंडुलकरसह क्रीडा क्षेत्रातले दिग्गज, देशोदेशीचे उद्योजक, कलाकार इत्यादींनी या सोहळ्यात हजेरी लावली. त्यामुळे वर्तमानपत्रांच्या तिसऱ्या पानावरून या घटनेनं पहिल्या पानावर झेप घेतली. ज्यानं त्यानं आपापल्या ऐपतीप्रमाणे विवाह सोहळ्यावर खर्च करावा इथपासून ते हा विवाह सोहळा म्हणजे संपत्तीचं बटबटीत प्रदर्शन असल्याच्या प्रतिक्रिया समाजाच्या विविध स्तरातून उमटल्या.
बऱ्या वाईट कडू गोड आठवणींसह हे वर्ष आता आपला निरोप घेतंय. नवीन वर्ष नवीन ऊर्जा, नवीन आशा आणि नवीन आव्हानं देखील घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने गेल्या वर्षातल्या आर्थिक क्षेत्रातल्या घडामोडींचा आढावा आणि नवीन वर्षातल्या संभाव्य घडामोडींवर आपण दृष्टिक्षेप टाकणार आहोत उद्याच्या भागात. श्रोते हो, आणखी काही तासातच कॅलेंडरवरची तारीख बदलेल आणि उद्याचा सूर्य आपलं जग अधिक प्रकाशमान बनवेल. या नवीन वर्षात संत ज्ञानेश्वरांनी पसायदानात व्यक्त केल्याप्रमाणे दुरितांचा तिमिर नष्ट व्हावा आणि विश्वाला स्वधर्माचा सूर्य दिसावा ही आशा व्यक्त करून सर्व श्रोत्यांना नवीन वर्षांच्या शुभेच्छा देतो आणि आपला निरोप घेतो. याबरोबरच 2024च्या पाऊलखुणा या कार्यक्रमाचा आजचा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, लेखन गौरी देशमुख, कौस्तुभ पटाईत, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, स्मिता दळवी आणि निवेदन अंकिता आपटे आणि तुषार पवार.